16 वर्षाच्या पोराला लायसन नसतानाही बापानं बुलेट चालवायला दिली. या पोरानं 18 वर्षांच्या मित्राला मागं बसवलं आणि सुसाट वेगानं बुलेटवरून धावू लागला. बेफाम होऊन बुलेट चालवणाऱ्या या पोराला रस्ता ओलांडणारी 12 वर्षांची पोरगी दिसली नाही. त्यानं तशीच बुलेट पुढं नेली आणि त्या बुलेटची जबरदस्त धडक मुलीला बसली. मुलगी रस्त्यावर कोसळली आणि जागीच ठार झाली. या घटनेनंतर दुचाकी चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी म्हापसा पोलिसांनी शोध घेऊन मुलाचा बाप शब्बीर कासिम शेख आणि दुचाकीवर मागे बसलेला रिहान शेख यांना अटक केली आहे. तर दुचाकी चालक जखमी असल्यामुळे त्याच्यावर जिल्हा इस्पितळात उपचार सुरू आहेत. मुलाकडे वाहन चालवण्याचा परवाना नसताना देखील म्हापशाच्या मरड भागात राहणाऱ्या 48 वर्षीय शब्बीर शेख यानं त्याला बुलेट चालवण्यासाठी दिली होती. अल्पवयीन मुलांच्या हातात दुचाकी देऊ नये अशा सक्त सूचना खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant आणि police खात्यानं दिल्या आहेत. या सूचनांची पायमल्ली करून शब्बीरनं मुलाकडं बुलेट दिली होती. शेवटी या मुलानं मंगळवार 27 मे रोजी सायंकाळी 7:45च्या सुमारास कामर खाजन इथं राष्ट्रीय महामार्ग ओलांडणाऱ्या 12 वर्षांच्या आकांक्षी बोरा या मुलीचा बळी घेतला. ही मुलगी आपल्या 3 मैत्रिणींसोबत रस्ता ओलांडत होती अशी माहिती police सूत्रांनी दिली. या प्रकरणी बुलेट रायडर अल्पवयीन असल्यानं त्याचा अहवाल बाल न्याय मंडळाकडे पाठवला जाईल अशी माहिती पोलिसांनी पत्रकारांना दिली आहे. दरम्यान संशयितांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचं कलम 281, 125 उपकलम अ, 125 उपकलम ब, 105, 45 आणि 46, त्याचबरोबर मोटार वाहन कायदा कलम 134 उपकलम अ व 134 उपकलम ब या अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही संशयितांना म्हापसा न्यायालयानं 3 दिवसांची police कोठडी सुनावली होती. पुढील तपास police उपनिरीक्षक बाबलू परब हे करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.